नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते लोकल आवक नऊ क्विंटल कमीत कमी सव्वीसशे सरसंद्र सव्वीसशे पस्तीस जास्तीत जास्त दर सव्वीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक तीस क्विंटल कमीत कमी तेवीसशे सहासष्ट सरसंद्र चोवीसशे तेहतीस जास्तीत जास्त चोवीसशे सहासष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक एकशे पाच क्विंटल कमीत कमी सोळाशे सरसंद्र एकवीसशे अठ्ठेचाळीस जास्तीत जास्त दर तीन हजार अकरा रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक दोन क्विंटल जाते पिवळी कमीत कमी बावीसशे एक सरसंद्र बावीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक सत्तावीस क्विंटल कमीत कमी अठराशे दोन सरसंद्र बावीसशे दहा जास्तीत जास्त दर पंचवीसशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक तीन क्विंटल जाते लोकल कमीत कमी सतराशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक बासष्ट क्विंटल कमीत कमी पाच हजार एकशे सव्वीस सरसंद्र पाच हजार सहाशे आठ जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे एक सरसंद्र सहा हजार सहाशे सत्तेचाळीस जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक बत्तीस क्विंटल कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास सरसंद्र सात हजार तीनशे पन्नास जास्तीत जास्त आठ हजार चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक एकशे एक्केचाळीस क्विंटल कमीत कमी चार शंभर सरसंद्र पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सहाशे सहासष्ट क्विंटल कमीत कमी सहा हजार एकशे चौतीस सरसंद्र सहा हजार दोनशे चौतीस जास्तीत जास्त सहा हजार तीनशे अडतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक बेचाळीस क्विंटल कमीत कमी सहा हजार शंभर सरसंद्र सहा हजार तीनशे साठ जास्तीत जास्त सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल कमीत कमी एकतीसशे सरसंद्र एकतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक पंचेचाळीस क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे एक्कावन्न सरसंद्र सहा हजार पाचशे शहात्तर जास्तीत जास्त सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक एकशे चाळीस क्विंटल कमीत कमी चार शंभर सरसंद्र चार नऊशे साठ जास्तीत जास्त सहा हजार एक रुपये क्विंटल.
शेतमाल करडई जात नंबर एक आवक चौदा क्विंटल कमीत कमी आठ हजार दोनशे सरसंद्र आठ हजार चारशे जास्तीत जास्त आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक पंचावन्न क्विंटल कमीत कमी सहा हजार नऊशे सरसंद्राई सात हजार पाचशे जास्तीत जास्त नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक पाच हजार नऊशे ब्याऐंशी क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे चार हजार एकशे शहात्तर सरसंद्र चार हजार पाचशे बेचाळीस जास्तीत जास्त चार हजार सहाशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.